नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या लर्निंग विथ एम जी यूट्यूबच्या चॅनलमध्ये. कसं होतं तुमचा आजचा सोमवारचा निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स एक्सपायरीचा ट्रेडिंगचा सेशन सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. आजचं मार्केट जर बघितलं तर मार्केट फर्स्ट हाफमध्ये बुलिश होतं, परंतु सेकंड हाफमध्ये आपल्याला कम्प्लिटली मार्केटमध्ये एक नेगेटिव्ह, एक सेलिंग सिनारिओ बघायला मिळाला. ओके, ओव्हरऑल जर स्ट्रक्चर बघितलं मार्केटचं, मग ती निफ्टी असो, बँक निफ्टी असो किंवा सेन्सेक्स असो, मार्केट एका सपोर्टवरनं बुलिश मोमेंटम दाखवतंय, परंतु तो बुलिश मोमेंटम सस्टेन होत नाही. मी तुम्हाला चार्टमध्ये एक्सप्लेन करणारच आहे, परंतु ओव्हरऑल जर मार्केटचं स्ट्रक्चर बघितलं तर मार्केट डाऊन साईडला येतं, एक शार्प बुलिश रिकव्हरी दाखवतं आणि त्याच्यानंतर परत मार्केट जैसे ते वैसे म्हणजे सेलिंग साईडला निघून जातं. आजचा देखील दिवस काहीसा तसाच होता. त्याच्यामुळे फर्स्ट हाफमध्ये जर तुम्ही व्ह्यू प्लॅन करण्याचा प्रयत्न केला असेल तर थोडंसं तुम्हाला टफ गेला असेल, परंतु सेकंड हाफमध्ये नो ट्रेडिंग झोन ब्रेक झाला, मग तो निफ्टी असो, बँक निफ्टी असो, सेन्सेक्स असो, त्याच्यानंतर एक डाऊन साईड मोमेंटम बघायला मिळाला. ओके, थोडीशी तब्येत थोडीशी खराब असल्यामुळे आज चार्टच्या समोर नव्हतो, लाईव्ह मार्केटमध्ये अवेलेबल नव्हतो, परंतु ज्या पद्धतीने लेवल होत्या लर्निंग ग्रुपवरती देखील मी सांगितलं होतं की अपडेट केलं होतं की नो ट्रेडिंग झोन जर चोवीस पाचशे चाळीसच्या खाली जर ब्रेक होईल, नो ट्रेडिंग झोन जर डाऊन साईडला ब्रेक झाला तर एक सेलिंग अपॉर्च्युनिटी बघायला मिळू शकते. आत्ता जर तुम्ही चार्ट बघितला तर निफ्टीमध्ये जो सपोर्ट होता नो ट्रेडिंग झोनचा तो ब्रेक झाला आणि त्याच्यानंतर एक डाऊन साईड मोमेंटम बघायला मिळाले. आता हे झालं आजचं मार्केटचं काय झालं त्याच्या हिशोबाने. परंतु उद्या जर बघितलं तर उद्या बुधवार आहे, मार्केटचा थोडासा चॉपी डे आपण म्हणू शकतो. प्राइस ॲक्शन देखील थोडीशी चॉपी साईडला आलेली आहे. आता डिटेल अनालिसिस करणारे निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचं. उद्याचा दिवस काहीसा सँडविच दिवस तुम्हाला मी रेग्युलर सांगत असतो की आज बुध मंगळवार आहे, आज सेन्सेक्सची एक्सपायरी होती, उद्या बुधवार आहे, परवा दिवशी गुरुवार आहे, निफ्टीची एक्सपायरी आहे. आणि जर लास्टचे काही ट्रेडिंग सेशन जर बघितले, बुधवारचा दिवस जो असतो तो काहीसा आपल्याला कन्सोलिडेशनमध्ये किंवा कन्फ्युजनमध्ये बघायला मिळतो. सो काय झोन असणार आहे, काय लेवल इम्पॉर्टंट लेवल बनतात ते डिटेल अनालिसिस आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचं करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, चला व्हिडिओला सुरुवात करूया. कालचा व्हिडिओ थोडासा छोटा होता, शॉर्टमध्ये होता. खूप मित्रांचे कमेंट आले की सर व्हिडिओ खूप फास्ट आहे, व्हिडिओमध्ये खूप छोटा व्हिडिओ असल्यामुळे डिटेलमध्ये ॲनालिसिस करता आला नाही, तुमच्या कमेंट होत्या. ओके, मला समजतंय की खूप लोकांना व्हिडिओ थोडासा डिटेलमध्ये पाहिजे असतो, तर त्यामुळे आपण रेग्युलर व्हिडिओ जे तसे ठेवणार आहोत. काल थोडीशी तब्येत लो होती, त्यामुळे थोडासा फास्ट व्हिडिओ होता. ओके, तर सुरू करूया. तुमच्यासमोर जो चार्ट आहे तो निफ्टीचा पाच मिनिटाचा आहे. बघा, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगत होतो की थोडंसं मी लेवल इकडे या हाईड करतोय. इथनं जर बघितलं आजचे तीन ते चार ट्रेडिंग सेशन मार्केट बुलिश होतंय, खूप स्ट्रॉंग बुलिश होतं, परंतु हा बुलिशपणा टिकतोय का मार्केटचा? नाही, मार्केट लगेच खाली येतं. मार्केट परत बुलिश झालं, परत आज देखील ओपनिंग बुलिश मोमेंटमने केली होती, परंतु टिकलंय का मार्केट? नाही, परत त्याच्यानंतर डाऊन साईडला आलं. म्हणजे काय आहे की जे बाहेर लोक आहेत मार्केटमध्ये, जे बुलिश व्ह्यू ठेवण्यात इच्छुक आहेत ते बुलिशला ट्राय करतात, पण मार्केट काय होतं, मार्केट परत एकदा सेलिंग साईडला येते, बुलिश व्ह्यू ठेवण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे ट्राय करतात ते. आता हे ट्राय करून करून जर यांना सस्टेन नाही झालं मार्केट, आणि हे जे दोन बॉटम क्रिएट झालेले आहेत निफ्टीचे, इकडे आणि इकडे, बेसिकली जर बघायला गेलं तर चोवीस हजार तीनशे पंच्याऐंशी, चोवीस हजार चारशे, चोवीस हजार तीनशे हा जो बॉटम तयार झाला आहे, या बॉटमच्या खाली जर निफ्टी निघाला ना तर ट्रेंड आपल्याला खूप निगेटिव्ह बघायला मिळू शकतो. ओके, आता हे झालं थोडंसं ओव्हरव्ह्यू मार्केटचं की काय लेवलवरनं काय लेवल बनू शकतात मोठ्या. मग तो ट्रेंड आपण लास्ट टाइम पण डिस्कशन केलं होतं की तो ती जर लेवल ब्रेक होतं ते तर आपल्याला डाऊन साईडचा मोठा मोमेंटम ओपन होताना दिसतोय. मग हे जे तेवीस हजार आहे, हे तेवीस हजार जवळजवळ बावीस हजाराची लेवल देखील ओपन होऊ शकते. इतका मोठा आपल्याला सेलिंग प्रेशर बघायला मिळू शकतो. हां, तो एक व्ह्यू आहे मार्केटचा, ठीक आहे. आणि इकडे जर बघितलं तर इंट्राडेसाठी काय लेवल बनतात ते आपल्याला बघायचं, इम्पॉर्टंट इंट्राडे आहे, परंतु ओव्हरऑल व्ह्यू काय बनतोय मार्केटचा ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता जर तुम्ही इकडे बघितलं तर इकडे या पद्धतीने एक तासाचा टाइम फ्रेमवरती हा चॅनल आहे, तुम्हाला दिसत असेल हा चॅनल बघा. आता काय मार्केटचा ट्रेंड हा निगेटिव्ह आपल्याला चॅनलमध्ये बघायला मिळतोयच, त्यात काही वादच नाही. परंतु आता हे मार्केट या लेवलवर आलं की मार्केटने आजचा जो हाय बनवलाय तो तरी एकदा ब्रेक केला पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये एक अपट्रेंड बघायला मिळेल मोठा, किंवा मग आजचं आजचं कालचा आणि शुक्रवारचा आणि सोमवारचा ह्या जर लोच्या खाली निफ्टी निघाला तर आपल्याला एक मोठा डाऊन ट्रेंड बघायला मिळू शकतो. म्हणजे जी ही जी रेंज बनली आहे, एक सेकंड फक्त, तर ओव्हरऑल जर बघितलं तर ही जी रेंज आहे ही जी रेंज आहे मी इकडे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, ही जी रेंज आहे ही जी रेंज आहे दिसते का, वेगवेगळे कलर वापरतोय, ही रेंज थोडीशी टफ आहे. म्हणजे जर ओव्हरऑल जर बघितलं तर सगळ्या लेवल मी हाईड करतो आणि तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी रेंज आहे ओके, या रेंजमध्ये मार्केट काय होते, कन्सोलिडेशन करतं. या रेंजमध्ये मार्केट कन्सोलिडेशन करते, त्याच्यामुळे मोठी अपॉर्च्युनिटी आपल्याला या रेंजमध्ये मिळायला थोडंसं कठीण आहे. परंतु याच रेंजमध्ये जर बघितलं तर ही आपली एक चॅनल आहे असं, या चॅनलचा हा स्विंग जर बघितला तर हा एक इम्पॉर्टंट स्विंग आहे. या लेवलच्या वरती जर निघेल मार्केट, बघा काहीशी आपल्याला अशा पद्धतीची प्राइस ॲक्शन आहे. या लेवलच्या वरती जर निघते मार्केट तर आपल्याला हा जो निगेटिव्ह साईडचा जो ट्रेंड आहे, हा चॅनल आहे, तो पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट होईल आणि एक आपल्याला अप ट्रेंडमध्ये मार्केट बघायला मिळू शकतं. आणि त्याच्याच उलट जर बघितलं तर जोपर्यंत ही लेवल होल्ड केलेली आहे मार्केटने तोपर्यंत ॲग्रेसिव्ह सेलिंगचा व्ह्यू बनत नाही आहे. इंट्राडेमध्ये भलेही आपल्याला काही ॲग्रेसिव्ह मोमेंटम बघायला मिळत असतील, परंतु या लेवलच्या खालीच आपल्याला एक स्ट्रॉंग म्हणजे आपण म्हणू शकतो की मार्केटने एक मोठा सपोर्ट ब्रेक केला, तर मार्केटमध्ये प्रत्येक पुलबॅकवरती सेलिंगचा विचार करण्याची वेळ आलेली आहे, असं एक व्ह्यू बनू शकतो. तर हे दोन व्ह्यू आहेत ते थोडेसे तुम्ही लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ओके, म्हणजे ओव्हरऑल चार्ट तुमच्या लक्षात राहील. पण आता इंट्राडेसाठी काय लेवल बनतात ते आधी बघून घेऊया. आता आपण बघा एक सपोर्ट बनला इकडे, तो सपोर्ट आपण मार्क करतोय. पहिली तर गोष्ट तर सगळ्या लेवल मी रिमूव्ह करतोय. आजच्या लेवलचा बऱ्यापैकी तुम्हाला मदत झाली असेल. टेक्निकली काय एक सपोर्ट बनतो, तर हा एक सपोर्ट बनतो टेक्निकली बघा चोवीस हजार चारशे साठ आणि चोवीस हजार चारशे सत्त्याऐंशीला क्लोजिंग आहे. तर का सपोर्ट आहे हा, तर बघा इकडनं एक पुलबॅक घेऊन आला होता, ही लेवल ब्रेक झाली तिकडे. आता मल्टिपल टाइम इकडे रिजेक्शन घेतलं होतं, त्याच्यामुळे हा एक लेवल होती. आणि ब्रेकआउट पण कुठून आला तर याच लेवलच्या आसपासने एक ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला होता. आणि आत्ता पण बघितलं तर तो येऊन याच लेवलच्या आसपास एक सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. तर चोवीस हजार चारशे साठ ही जी लेवल आहे ही सेलिंग साईडला इंट्राडेसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे, व्ही आय पी लेवल आपण म्हणू शकतो. बरं, ही लेवल जर ब्रेक होती तर ही लेवल आपल्याला ओपन होताना दिसतात चोवीस हजार तीनशे पं पन्नास, परंतु त्याच्यामध्ये देखील खूप काही लेवल आहेत, खूप काही सपोर्ट आहेत, ते आपल्याला बघायचे. एक, दोन, तीन, हे तीन सपोर्ट आपल्याला बघायला मिळतात. आणि वरच्या साईडला म्हणजे रेजिस्टन्स जर बघितलं तर हा एक रेजिस्टन्स आहे, तो आपल्याला मार्क करणं गरजेचं आहे. चोवीस हजार पाचशे चाळीस, जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव पॉईंटचा नो ट्रेडिंग झोन बनतोय. इकडे मी नो ट्रेडिंग झोन तुम्हाला मार्क करून दाखवतोय.
बरं, आधी आपण डाऊन साईडच्या लेवलची प्राइस ॲक्शन बघून घेऊया. मार्केट इकडनं शार्प वरती गेलं, आज पण मार्केटने वरचा मोमेंटम फर्स्ट हाफमध्ये दाखवला. ओके, परंतु काय केलं मार्केटने, शार्प रिजेक्शन, टप्पा, पुलबॅक आणि परत तिकडनं निगेटिव्ह. म्हणजे ही जी प्राइस ॲक्शन झाली कुठे ना कुठे ही निगेटिव्ह प्राइस ॲक्शन झालेली आहे. आता मार्केटने काय करणं अपेक्षित आहे प्राइस ॲक्शननुसार जर बघितलं तर मार्केटला इकडे कन्सोलिडेशन करणं गरजेचं आहे किंवा एक अशा पद्धतीने एक पुलबॅक, हा पुलबॅक जर ब्रेक होतोय तर मार्केट अशा पद्धतीने डाऊन येऊ शकतो. दिसतंय का तुम्हाला? येस. तर एक पुलबॅक आपल्याला अशा पद्धतीने गरजेचं आहे जेणेकरून मार्केटने ही जर लेवल ब्रेक केली चोवीस हजार चारशे साठ तर एक निगेटिव्ह सिनेरिओ आपल्याला मार्केटमध्ये उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बघायला मिळू शकतो. बरं, निगेटिव्ह सेशन झाल्यावरती काय लेवल ओपन होतं ते चोवीस हजार चारशे नऊ, चोवीस हजार तीनशे सत्याहत्तर आणि चोवीस हजार तीनशे पस्तीस या काही लेवल आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड या लेवल ओपन होताना दिसतात ते, त्यामुळे या लेवल मार्क केला तर जास्त बेटर राहील, तुमचा कॉन्फिडन्स वेगळा राहील. बरं, डाऊन साईडच्या लेवल झाल्या. बुलिश साईडला काय व्ह्यू बनतोय तर बुलिश साईडला जर चोवीस हजार पाचशे चाळीसची लेवल आहे. आता ही लेवल आपण का कन्सिडर करतोय समजून घ्या. इकडे इकडनं जर बघितलं तर लास्ट टाइम ही लेवलवरती एक सपोर्ट घेऊन ब्रेकडाऊन केला होता. त्याच्या आधी जर बघितलं दिसते का तुम्हाला? ओके, इकडनं पण ही रिजेक्शन घेऊन डाऊन साईड मोमेंटम आला होता. आज जर बघितलं तर एक दोन तीन सपोर्ट घेतले ते, चौथा पण इकडे पुल बॅक तिथंच घेतलाय चोवीस हजार पाचशे चाळीस या लेवलच्या इथे, आणि तो जवळजवळ बऱ्यापैकी सपोर्ट होता. तो सपोर्ट ब्रेक केला. ॲज अ सपोर्ट काय करणार, रेजिस्टन्सचं काम करणार आहे. त्यामुळे जोपर्यंत हा रेजिस्टन्स ब्रेक होत नाही चोवीस पाचशे चाळीसचा तोपर्यंत बुलिश व्ह्यू कठीण आहे. त्याच्यामुळे बुलिश व्ह्यू होताना तुम्हाला मी सांगत असतो वारंवार की प्राइस ॲक्शन बघायची, फक्त प्राइस ॲक्शन कुठं बुलिश होतीये कुठे बेरिश प्राइस ॲक्शन होतीये याचा विचार करायचा आहे. तर एक बुलिश प्राइस ॲक्शन किंवा एक कप अँड हँडल जर पॅटर्न क्रिएट झाला आणि त्याच्यानंतर जर लेवल ब्रेक होतीये तर आपल्याला या स्विंगपर्यंत म्हणजे चोवीस हजार सहाशेच्या आसपास आपल्याला फर्स्ट लेवल बुलिश साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते, याची पॉसिबिलिटी वाढतीये. सेकंड लेवल जर बघितली तर हा रेजिस्टन्स आहे, छोटीशी सेकंड लेवल स्कॅल्पिंग आहे. आणि थर्ड लेवल जर बघितली तर ही लेवल आपण कन्सिडर करतोय कारण मल्टिपल टाइम रेजिस्टन्स आहे, तर या ब्रेकआउट फेलियरला आपण इग्नोर करतोय. ओके, तर सेकंड लेवल जर बघितली तर चोवीस हजार सहाशे पस्तीस, थर्ड लेवल चोवीस हजार सहाशे सत्तर या लेवल आपल्याला ओपन होताना दिसतात. ओके, सो नो ट्रेडिंग झोनचा विचार जर केला तर चोवीस हजार पाचशे चाळीस आणि चोवीस हजार चारशे साठ जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव पॉईंटचा नो ट्रेडिंग झोन आहे.
आता नो ट्रेडिंग झोन फॉलो करायचा आहे नाही करायचा आहे कम्प्लिटली तुमचं डिसिजन आहे. परंतु जे जे व्यक्ती नो ट्रेडिंग झोन फॉलो करतोय त्यांना जर आत्तापर्यंत काही ट्रेडिंग जर्नीमध्ये हेल्प झाली असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ओव्हरऑल जी प्राइस ॲक्शन तुम्ही ॲनालिसिस व्हिडिओमध्ये बघून शिकताय त्याचा जर तुम्हाला ट्रेडिंग करताना हेल्प होत असेल तरी देखील कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ओके, I hope तुम्हाला निफ्टीच्या डाऊन साईडच्या, बुलिश साईडच्या, नो ट्रेडिंग झोनच्या लेवल व्यवस्थित समजलं असेल. लेवल नक्की व्यवस्थित मार्क करून ठेवा. ओके, ओव्हरऑल जर मार्केटचा ग्लोबल सिनेरिओ जर बघितला तर ट्रम्प तात्या आहे तो तेच चालू आहे की इंडियाला कसं पण अजून अंडर प्रेशरमध्ये टाकता येईल आणि त्याचं मार्केटमध्ये आपल्याला इकडे इम्पॉर्टंट दिसतंय की मार्केट बाबा बुलिश होतंय परत निगेटिव्ह येते. आता पंधरा ऑगस्टला काही भेट आहे म्हणून एक कोणाची तरी बघूया आपण, ती न्यूज येईलच हळूहळू, तुम्हाला पण माहीत असेल, मला पण माहीत असेल, तो शुअरिटी नाही त्यामुळे मी सांगत नाही. ओके, सो पंधरा ऑगस्टला बघूया काय होतंय, काय वेगळ्या न्यूज येतात ते, आणि त्या न्यूजवरनं मार्केट थोडंसं रिॲक्शन दाखवू शकतो, तर ते त्या त्याच्या दिवशी त्या त्या दिवशी आपण बघणार आहोत. ओके, हरकत नाही आहे. असं म्हणणे चाललंय की आपले प्राईम मिनिस्टर आणि रशियाचे प्राईम मिनिस्टर ओके हे दोघं पंधरा ऑगस्टला भेटणार आहेत, तर त्यातनं काही तोडगा निघाला तर ते मार्केटवरती त्याचा कसं इम्पॅक्ट होतं ते देखील आपल्याला बघायला मिळेल आणि त्यावेळेस काय प्राइस ॲक्शन बनते ते पण आपल्याला बघायचं. ओके, तर त्या त्या जेव्हाची गोष्ट आहे तेव्हा आपण बघूयात. आता फक्त आपल्याला उद्याचं सेशन इम्पॉर्टंट आहे तर त्याचं आपण लेवल डिस्कशन करतोय, जायचं नाही. अजून बँक निफ्टी आणि सेन्सेक्सच्या लेवल बाकी आहेत, बघूया आपण काय बघायला मिळते बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये काय बघायला मिळते, आपण काल काय लेवल डिस्कशन केलं होतं पंचावन्न हजार सहाशे चौदा, पंचावन्न हजार तीनशे तेरा. बघूया आता काय झालं. मार्केट ओपन झालं, पहिल्यांदा पुल बॅक घेतला मार्केटने एक्झॅक्ट आपल्या सपोर्ट लेवलवरनं पुल बॅक घेऊन वरती गेलं, डबल टॉप क्रिएट केला, मार्केट खाली आलं, लेवल ब्रेक झाली, पुल बॅक घेऊन परत मार्केटने फर्स्ट आणि सेकंड लेवल इकडे मोमेंटम दिला. सो त्याच्यामुळे जर ओव्हरऑल जर मार्केट बघितलं तर मार्केटने इकडे एक अशा पद्धतीने एक चॅनल देखील क्रिएट केला होता आणि ओव्हरऑल जर बघितलं तर हा एक छोटासा bearish flag and pole pattern create झाला होता. ओके, आणि त्याचा मोमेंटम आपल्याकडे खाली बघायला मिळाला. आणि बुलिश साईडला बघा लेवल कुठलीच ब्रेक झाली नाही, त्यामुळे बुलिश साईडला कुठलाही व्ह्यू बनत नव्हता. जो पण काय व्ह्यू बनलाय तो सेलिंगच्या साईडला बनलाय. त्याच्यामुळे कालचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आणि लेवल फॉलो करण्याचा प्रयत्न केला असेल तर तुम्हाला ही मोमेंटम कॅप्चर करता आलेली असणार आहे, हरकत नाही. आता उद्या काय बनते लक्षात घ्या. त्याच्या आधी थोडंसं तुम्हाला प्राइस ॲक्शन दाखवण्याचा विचार करतोय, विचार काय दाखवतोय बघा. इकडे पण एक्झॅक्टली आपल्याला निफ्टीप्रमाणे एक पॅटर्न बघायला मिळतोय.
या पद्धतीत. आणि इकडे जर बघितलं तुम्ही तर हा एक स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला बिल्डअप आहे इथे आत्ता सध्या तरी. स्ट्रॉंग का बोलतोय मी सध्या, कारण की ती लेवल मार्केट ब्रेक करत नाही, बँक निफ्टी ब्रेक करत नाही. त्याच्यामुळे हा जो स्विंग क्रिएट झालाय, हा जर स्विंग ब्रेक होतोय, ओके, हा जो स्विंग आहे जवळजवळ आसपास पंचावन्न हजाराच्या आसपास तो स्विंग आहे, तो जर ब्रेक होतोय तर हा ट्रेंड आहे ना तो निगेटिव्हली जाताना दिसेल आपल्याला शार्पली. परंतु जर या स्विंगच्या वरती जर बँक निफ्टी निघतोय तर हा आपल्याला जो पॅटर्न आहे हा पॅटर्न कुठे ना कुठे आपल्याला काय होतोय एक बुलिश याच्यामध्ये कन्वर्ट होताना दिसू शकतो. त्याच्यामुळे ही जी रेंज आहे ही पूर्णतः रेंज, ही रेंज आहे खूप कन्फ्युजन आहे आणि त्या रेंजमध्ये मोठा मोमेंटम येणं थोडंसं अवघड आहे. ओके, तर त्याचा नक्की विचार करू शकता की या रेंजमध्ये थोडंसं आपल्याला अलर्ट राहणं गरजेचं आहे. आता हे ओव्हरव्ह्यू काय दाखवतो तुम्हाला, कारण की मार्केट ट्रेंडमध्ये नाही, मार्केट ह्या ट्रेंडमध्ये जसं हा ट्रेंड चालू होता तसं नाही, मार्केट एका सपोर्टवरती आले. त्याच्यामुळे या ज्यावेळेस हे ट्रेडिंग सेशन चालू होते तिकडे ओव्हरव्ह्यू मार्केट दाखवणं इतकं काही गरजेचं नव्हतं. परंतु आत्ता मार्केट ज्या लेवलवरती आहे, मार्केट एका रेंजमध्ये आहे, मग तो निफ्टी असो आणि आत्ता आपण बँक निफ्टी चार्ट बघतो तो पण देखील त्याच रेंजमध्ये आहे. त्याच्यामुळे ही रेंज जी बनली आहे ही खूप टफ रेंज आहे इंट्राडेसाठी. बघा इकडे पण मार्केटने खूप या रेंजमध्ये झिगझॅग मोमेंटम दाखवले होते, दिसतंय का तुम्हाला? दिसत असेल. आणि त्याच रेंजमध्ये आत्ता बँक निफ्टी परत आलेला आहे. त्याच्यामुळे बघा इकडनं जर चालू होतं तर व्यवस्थित बुलिश मोमेंटम होता, इकडे थोडंसं कन्सोलिडेशन झालं, ही लेवल ब्रेक झाली होती, परत डाऊन साईड मोमेंटम आला. मग ही आणि ही जी रेंज होती ही trading as a option buyer म्हणून एक कम्फर्टेबल रेंज होती, परंतु मोमेंटम होता. परंतु ही आणि ही ॲज अ ऑप्शन बायर म्हणून ही खूप टफ रेंज आहे जिकडे आपल्याला मोठी अपॉर्च्युनिटी मिळणं थोडंसं कठीण आहे. आता आपण इंट्राडेसाठी काय लेवल बनतात ते बघूया. आजची क्लोजिंग जर बघितली तर पंचावन्न हजाराच्या आसपास आहे, म्हणजे एकदमच डे लोच्या आसपास क्लोजिंग आहे. तर हा लो जो आहे हा इम्पॉर्टंट लो आहे, हा ब्रेक व्हायची वाट बघायची. ओके, म्हणजे दोन लेवल आपल्याला बघायला मिळतात इकडे. आणि रेजिस्टन्स जर बघितलं तर हा एक स्विंग आहे ज्याला आपण कन्सिडर करू शकतो ॲज अ रेजिस्टन्स. ओके, तर पहिल्या आधी डाऊन साईडचे लेवल आपण मार्क केलं तर त्या एक्सप्लेन करून घेऊया, म्हणजे तुम्हाला एक व्यवस्थित व्ह्यू समजून जाईल की काय प्राइस ॲक्शन बनू शकते. बरं, आता ही जी मोमेंटम आहे इकडनं मोमेंटम देत आलेले आहे स्विंग क्रिएट करून. आता या लेवलवरती एक सपोर्ट आहे आणि ह्याची क्लोजिंग या लेवलवरती आहे. मग इकडे काय आहे की टप्पा कन्सेप्ट कामाला येऊ शकते की येऊ द्या टप्पा खाऊ द्या, आणि टप्पा खाऊन जर लेवल ब्रेक होती, कुठली लेवल चोपन्न हजार नऊशे पंचवीसची, टप्पा इकडे इम्पॉर्टंट आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. टप्पा खाऊन जर चोपन्न हजार नऊशे पंचवीसची लेवल होती तर दोन लेवल आपल्याला ओपन होताना दिसतात ते.
चोपन्न हजार सातशे एकोणऐंशी ही फर्स्ट लेवल आणि चोपन्न हजार पाचशे नव्वदच्या आसपास ही सेकंड लेवल. तर या दोन लेवलवरती लक्ष ठेवू शकता. ओव्हरऑल जर मार्केटचं स्ट्रक्चर बघितलं तर स्ट्रक्चर निगेटिव्ह आहे, परंतु निगेटिव्ह आहे म्हणजे लगेच डोळे झाकून आपल्याला सेलिंगचा विचार करायचा का नाही, आपल्याला प्राइस ॲक्शनला कन्फर्मेशन मिळाल्यानंतर आपल्याला सेलिंगचा विचार करायचा आहे. तर त्याच्यासाठी चोपन्न सातशे एकोणऐंशी, चोपन्न पाचशे नव्वद या दोन लेवल डाऊन साईडला ओपन होतात. ते बुलिश साईडचं जर बघितलं तर बुलिश साईडला हा एक रेजिस्टन्स आहे बघा, या लेवलवरती एक ब्रेकआउट होता, इकडे थोडंसं झिगझॅग झालं, परत सपोर्ट या लेवलवरती, आज पण ही लेवल म्हणजे कुठे ना कुठे पंचावन्न हजार एकशे सहासष्ट एकशे सत्तर ही जी रेंज आहे ही ॲज अ ब्रेकआउट रेंज आहे. ओके, इकडे जर बघितलं तर थोड्याला कन्सोलिडेशन करू द्या, थोडासा प्राईस क्रिएट करू द्या, सपोर्ट बिल्डअप करू द्या किंवा एखादा पुलबॅक घेऊन येऊ द्या, परत त्याच्यानंतर लेवल ब्रेक करू द्या पंचावन्न हजार एकशे सहासष्टची. तर मग आपल्याला काही बुलिश साईडच्या ज्या लेवल आहेत त्या ओपन होताना दिसतात. तिथं काय लेवल बनू शकतात त्या, हा एक स्विंग कन्सिडर करू शकतो आपण, त्याच्यानंतर हा सेकंड स्विंग कन्सिडर करू शकतो आणि त्याच्यानंतर हा थर्ड स्विंग कन्सिडर करू शकतो. ओके, म्हणजे काय लेवल मिळालं बुलिश साईडला, प्राइस ॲक्शन तुम्हाला सांगितली काय होणं गरजेचं आहे. पंचावन्न एकसष्ट, पंचावन्न तीनशे, पंचावन्न चारशे, पंचावन्न पाचशे. ओके, म्हणजे शंभर शंभरच्या फरकावरती लेवल आहेत आणि बँक निफ्टी बऱ्यापैकी राऊंड लेवलला फॉलो करते, तर त्याचा विचार नक्की तुम्ही करू शकता. नो ट्रेडिंग झोन पंचावन्न एकशे सहासष्ट, चोपन्न नऊशे पंचवीस, नो ट्रेडिंगचा विचार करायचा आहे. उद्या बुधवार असल्यामुळे मार्केट थोडंसं आपल्याला कन्सोलिडेशन करताना दाखवू शकतो, थोडंसं मार्केट स्लो राहू शकतं, याची पॉसिबिलिटी हाय आहे, तर त्याचा विचार नक्की करू शकता. चला आपण जाऊया तर सेन्सेक्समध्ये, ज्याचा आज वीकली एक्सपायर होती, आठवड्याचा बड्डे आपण म्हणू शकतो. बघा इकडे काय केलं, इकडे ते एक प्राइस ॲक्शन होतीच अशी, तुम्हाला मी काल देखील एक्सप्लेन केली होती. आता हा ओपनमध्येच वरती गेला, त्याच्यामुळे बुलिश साईडला इकडे अपॉर्च्युनिटी ओपन झाली नाही. जरी लेवल आपल्या मोमेंटम ब्रेक करून गेला, जर कोणी लेवल टू लेवल फॉलो केला असेल ओके, नो प्रॉब्लेम, परंतु टेक्निकल दृष्ट्या जर बघितलं तर इकडे छोटासा पुलबॅक घेऊन लेवल ब्रेक होणं गरजेचं होतं, ते की सेन्सेक्सने केलेलं नाही आहे. ओके, वरती गेला सडन, म्हणजे सडन बुलिश सडन बेरिश, परंतु बघा टप्पा कुठं खाल्ला एक्झॅक्ट आपल्या लेवलवरती आणि त्याच्यानंतर परत वरती. आता एकदा काही ही लेवल आली तर त्याच्यानंतर सेकंड लेवलच्या वेळेस काय होतं की हा रेजिस्टन्स तयार होतो, त्यामुळे ही पण लेवल बनत नाही. परंतु ही लेवल ब्रेक नव्हती कुठली ऐंशी हजार चारशेची, आणि ती लेवलच्या वेळेसच आपल्याला अपॉर्च्युनिटी येते. तर खूप उशीरा अपॉर्च्युनिटी मिळाली, कोणी प्लॅन केला असेल गुड आहे, कोणी नसेल केली काही हरकत नाही, परंतु ही जी प्राइस ॲक्शन आहे ही परत प्राइस ॲक्शन कुठे ना कुठे आपल्याला बेरिश बघायला मिळते. ते या लेवल डाऊन साईडच्या ओपन होताना दिसतात. तर आपण इकडे लेवल काही वेगळं करत नाही, फक्त या लेवललाच थोडं आपण ॲडजस्टमेंट करतोय.
ओके, तर लेवल आपण थोडंसं ॲडजस्ट केलेलं आहे. काय कन्सिडर केलं आपण? हा support as a support consider केला. हा रेजिस्टन्स आहे जो आता सपोर्ट आपण कन्सिडर केलेला आहे. हा जो सपोर्ट होता तो ॲज अ रेजिस्टन्स कन्सिडर केलेला आहे. म्हणजे ऐंशी हजार चारशे सत्तावन्न आणि ऐंशी हजार एकशे बासष्ट ह्या ज्या काही लेवल आहेत ह्या आपल्या रेजिस्टन्स आणि सपोर्ट लेवल आहे. याच्यामधला जो भाग आहे as a no trading zone consider करायचं. म्हणजे काय, इकडे ट्रेडिंग थोडंसं अवॉइड केलं तर जास्त व्यवस्थित आपल्याला मार्केट समजण्यासाठी कळू शकतं. मार्केट समजण्यासाठी काय आहे की जे कॉल पुट कॉल पुट जे होतं ते ह्या काय रेंजमध्ये ते थोडंसं इग्नोर होतं. असं नाही की मार्केटनी ह्याच लेवल ब्रेक केला तरच मोठा मोमेंटम, नाही, असं नसतं. परंतु ह्या रेंजमध्ये मार्केट जितकं कन्सोलिडेशन होईल त्याची पॉसिबिलिटी हाय आहे आणि जिकडे पॉसिबिलिटी हाय आहे मार्केट कन्सोलिडेशन करण्याची तिकडे आपलं कॅपिटल जाण्याची पॉसिबिलिटी हाय होते. ओके, म्हणजे मोमेंटम येण्याची पॉसिबिलिटी इकडे खूप कमी आहे. ओके, सो जोपर्यंत ह्या लेवल आणि ह्या लेवल ब्रेक होत नाही तोपर्यंत अपॉर्च्युनिटी खूप कमी असणार आहे. ओके, अपॉर्च्युनिटी खूप कमी. सो कमी अपॉर्च्युनिटीपेक्षा थोडंसं आपण थांबून वेळ घेऊन जर व्ह्यू प्लॅन केला आणि तो व्ह्यू नाही सक्सेसफुल झाला तर एक एस एल देऊन आपण मार्केटमधून बाहेर पडू शकतो. ओके, परंतु आपण विचार काय करू शकतो की हां, मी लेवलची वाट बघितली, लेवल ब्रेक झाल्यावरती माझा व्ह्यू होता, माझा व्ह्यू रॉंग झाला आणि मार्केटने त्याच्यानंतर डाऊन साईड मोमेंटम दिला किंवा अपसाईड मोमेंटम दिला, माझ्या व्ह्यूच्या अगेन्स्ट मोमेंटम दिला, तर मी रिस्क मॅनेजमेंट करून माझा त्यामधनं मी बाहेर पडलो. ओके, एक वेगळं त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं एक समाधान मिळणार आहे. परंतु जर तुम्ही रँडम व्ह्यू प प्लॅन करत बसले तर त्याच्यामध्ये काही नाही, त्याच्यामध्ये शिकणार पण नाही तुम्ही, काहीच होणार नाही. सो ऐंशी हजार चारशे च सत्तावन्न डाऊन साईडला ऐंशी हजार एकशे बासष्ट नो ट्रेडिंग झोन. ही लेवल ब्रेक होती तर ऐंशी हजार सातशेची एक लेवल ओपन होती, ऐंशी हजार आठशे नव्वदची लेवल ओपन होती सेकंड, आणि थर्ड लेवल एक्क्याऐंशी हजार एक्क्याऐंशी हजारच कन्सिडर करा. मी इकडे लेवल पण शिफ्ट करतोय, बस ही लेवल नाही होते इंट्राडेमध्ये. डाऊन साईडला डाऊन साईडला काय ते कन्सोलिडेशन चॅनल क्रिएट करू द्या किंवा एक पुलबॅक घेऊन येऊन टप्पा खाऊन लेवल ब्रेक करू द्या. ऐंशी हजार एकशे बासष्टची लेवल, ही लेवल ब्रेक होती. एक पहिले एक स्कॅल्पिंग मोमेंटम ऐंशी हजार एक राऊंड लेवल आहे, तर ती लेवल आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सपोर्ट इम्पॉर्टंट एकोणऐंशी हजार सातशे सत्याहत्तर, ती सेकंड लेवल बनते. तर या दोन लेवल ओपन होतात. ते ओव्हरऑल जर चार्ट बघितला तर चार्टचा जो पॅटर्न आहे तो थोडासा आपल्याला सेलिंग साईडला बघायला मिळतो. मग तो तिन्ही इंडेक्स असताना तिन्ही इंडेक्समध्ये थोडंसं प्राइस ॲक्शन आहे ती सेलिंग साईडला बघायला मिळते. तर ओव्हरऑल जर मार्केट बघितलं तर एखाद्या पुलबॅक नंतर मार्केट उद्या देखील एक सेलिंगची अपॉर्च्युनिटी देऊ शकते, याची पॉसिबिलिटी हाय वाटते.
ओके, आता ओव्हरऑल निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स या तिन्हीच्या लेवल आपण डिस्कशन केलेलं आहे. I hope तुम्हाला व्यवस्थित लेवल समजले असतील. या व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काही शिकायला मिळालं असेल आशा करतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.